नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये स्टेनो, लिपिक आणि शिपाई व हमाल या पदाची भरती निघालेली होती, यामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालयामार्फत जिल्हा न्यायालय अंतर्गत एकूण सत्तावीसशे प्लस जागेची भरती निघालेली होती. यामध्ये स्टेनो, लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांचा समावेश होता आणि ची अंतिम तारीख होती अठरा डिसेंबर. अठरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला यासाठी अर्ज भरायचे होते. पण मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे, जेव्हा याची अंतिम तारीख आली तेव्हापासून वेबसाईटमध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत होते. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयामार्फत वेबसाईट ही पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी प्रिंट काढली नव्हती त्यांच्यासाठी ही वेबसाईट पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. टेक्निकल प्रॉब्लेममुळे जर तुम्ही अर्जाची प्रिंट काढली नसेल तर तुम्हाला ते आता काढावी लागणार आहे. तर बघा हे कशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर तर बघा मित्रांनो, टी सी एस कंपनीमार्फत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, High Court of Bombay application form for the post of stenographer, junior clerk, peon हमाल, district court of Maharashtra. ठीक आहे, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना शेवटच्या दिवशी आपली प्रिंट काढली नसेल तर तुम्हाला आता या ठिकाणी प्रिंट काढता येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक टाकावा लागेल, रजिस्ट्रेशन नंबर, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकावा लागेल. ठीक आहे, हा जो कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला प्रिंट काढता येणार आहे. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांनी आपली प्रिंट काढलेली नाही त्यांनी लवकरात लवकर आपली प्रिंट काढून घ्यायची, कारण मित्रांनो लवकरच या ठिकाणी तुमची परीक्षा दिनांक जाहीर केला जाणार आहे. लिस्ट पण मित्रांनो या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली अर्जाची प्रिंट काढली नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायची. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, तर अर्ज भरण्यासाठी, सबमिट करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी लॉग इन करा. ठीक आहे, या ठिकाणी म्हटलं की अर्ज भरण्यासाठी, सबमिट करण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करावं लागणार आहे. ठीक आहे, तुमच्याकडे जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं होतं तेव्हा तुमच्याकडे लॉग इन I D मिळाला असेल आणि पासवर्ड मिळाला असेल. जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला त्या दिवशी तुम्हाला एस एम एस मिळ येते, त्या एस एम एसमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पण असतो आणि पासवर्ड पण असतो. ठीक आहे मित्रांनो, याद्वारे तुम्ही आपल्या अर्जाची प्रिंट काढू शकता. ठीक आहे, याची अंतिम तारीख दिलेली नाही आहे, पण तरी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर ही प्रिंट काढून घ्यायची. तर अर्ज डाउनलोड करायची लिंक जर तुम्हाला लागत असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला ते लिंक्स मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ठीक आहे, तर या अपडेटमुळे लवकरच तुमची परीक्षा पण होणार आहे. यासाठी लवकरच परीक्षा दिनांक जारी केला जाऊ शकतो. तुमची पात्र उमेदवाराची यादी पण मित्रांनो या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, बाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.